घरात गाय वासराची मूर्ती का ठेवावी? नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने घ्यावी, गायीची मूर्ती आपल्या देवघराव्यतिरिक्त आपल्या घरामध्ये आपण कोणकोणत्या ठिकाणी ठेवू शकतो किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी जरी आपल्याला ठेवायची असेल तर ती कशा पद्धतीने ठेवावी, त्यासाठी कोणता दिवस निवडावा, तसेच ग्रहदोष किंवा वास्तुदोष निवारण करण्यासाठी आपण गायीची कोणती सेवा करू शकतो किंवा गायीच्या बाबतीत जी काही महत्त्वाची माहिती आहे ती सर्व मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. गायीला गोमाता म्हटलं जातं. गोमाता म्हणजे काय, आपली आई आहे या समान आपण तिला समजतो. देवी लक्ष्मीचा दर्जा आपण गोमातेला देत असतो. तर गायीला अनन्यसाधारण महत्त्व का आहे? कारण गायीमध्ये 33 कोटी म्हणजे 33 प्रकारच्या देवांचे वास्तव्य आहे असं समजलं जातं. आणि गाईचं दूध असेल, गाईचं शेण असेल किंवा गाईच्या दुधापासून जे काही पदार्थ तयार होतात तर त्या प्रत्येक पदार्थाला हिंदू धर्मशास्त्रामध्ये किंवा आपल्या धार्मिक कार्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाईच्या प्रत्येक गोष्टीचा वापर देवपूजेमध्ये होतो, धार्मिक कार्यामध्ये होतो आणि म्हणून गाईला विशेष महत्त्व दिले गेले. खरं तर शेतकरी वर्गाला आपण नशीबवान म्हणायला हवं, कारण आजच्या आधुनिक काळामध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांच्याकडे आज गाय आहेत, त्यामुळे ते गायीची सेवा करू शकतात. किंवा जे शेतकरी नाही पण जे स्वतःची गोशाळा चालवतात त्यामध्ये भरपूर गायी वासरं त्यांनी ठेवलेली आहे तर त्यांच्याकडून सुद्धा गोसेवा होते. तर गायीच्या सेवेने आपल्याला खरोखर पुण्याची प्राप्ती होते. प्रत्येकाला वाटतं की त्याला मृत्यू येण्याआधी त्याने गायीची भरपूर सेवा करावी, जेणेकरून मृत्यूनंतर त्याला यमलोकात चांगल्या पद्धतीने वागणूक मिळेल किंवा नरकाची यातना न भोगता त्याला स्वर्गात स्थान मिळेल. म्हणून गायीच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं गेलं जातं. आता ज्यांच्याकडे जिवंत गाय नाही पण त्यांनी घरामध्ये गायीची मूर्ती ठेवली किंवा गायीची प्रतिमा पोस्टर लावलं तरी पण त्यांना अगणित फायदे मिळू शकतात. तुम्हाला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल किंवा गायीची प्रतिमा असलेले पोस्टर घ्यायचं असेल, गायीचा फोटो घ्यायचा असेल तर तुम्ही तो कोणत्याही दिवशी घेऊ शकता. म्हणजेच तुम्ही घ्याल तो दिवस अतिशय शुभ असणार आहे. तर नक्कीच कोणताही मुहूर्त बघण्याची त्यासाठी गरज नाही. फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीची किंवा फोटोची विधिवत स्थापना करायची असेल, म्हणजे घरात कुठे लावायचा असेल तो फोटो किंवा घरामध्ये मूर्ती तुम्हाला कुठे ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीशी संबंधित ज्या तिथी येतात किंवा जे वार येतात जसे की गुरुवार, शुक्रवार, त्यानंतर आपली जी दिवाळीच्या वेळेस वसुबारस येते त्यावेळेससुद्धा तुम्ही या प्रकारच्या मूर्ती किंवा फोटो ठेवू शकता. आणि अजूनच सांगायचं झालं तर पौर्णिमा, अमावस्या तिथीसुद्धा चांगल्या आहेत. एकादशी तिथीलासुद्धा तुम्ही गायीची मूर्ती खरेदी करू शकता. आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या देवघरात किंवा घरात कुठेही आपल्याला गायीची मूर्ती ठेवायची असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला गायीची प्रतिमा असलेले पोस्टर लावायचं असेल, गायीचा फोटो लावायचा असेल तर त्यासाठी कामधेनु गायीची निवड करावी. समुद्रमंथनाच्या वेळी भरपूर गोष्टी उत्पन्न झाल्या होत्या, तर त्यामध्ये एक होती कामधेनु गाय. तर कामधेनु जी गाय आहे ती अतिशय महत्त्वाची का मानली जाते. तर फक्त गायीचीच मूर्ती जी असते ती आपल्याला घ्यायची नाही, तर जी गाय तिच्या वासरासह आहे आणि गायीच्या गळ्यात घंटासुद्धा बांधलेली असते किंवा मग कोरलेली तरी असते, अशा पद्धतीची गाय आपल्याला आपल्या घरामध्ये स्थापन करायची असते. कामधेनु गाय बरोबर आपल्याला तिचं छोटं वासरू दिसतं, तर त्या वासराचं नाव आहे नंदिनी. म्हणजे ती सुद्धा एक छोटी गोमाताच आहे आणि ही गोमाता कामधेनु गायीचे दूध पित असते आणि कामधेनु गोमाता नंदिनी वासराचं अंग चाटत असते. अशा पद्धतीची ती गायीची मूर्ती आपल्याला आपल्या घरात आणायची असते. म्हणजे जी गोमाता तिच्या लेकरा बाळासह आहे अशी गोमाता हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची आणि पूजनीय समजली जाते. आणि त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये गायीची मूर्ती ठेवायची असेल तर देवघरात जिथे तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केलेली आहे तर बाळकृष्णाच्या मूर्तीमागे जागा असेल तर तिथे तुम्ही ती गायीची मूर्ती स्थापन करू शकता. किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या आसपास, देवी लक्ष्मी मूर्तीच्या आसपास जिथे जागा असेल किंवा त्यांच्या फोटोंच्या आसपास कुठे जागा असेल तर तिथे तुम्ही ती गायीची मूर्ती ठेवू शकता. डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा, असं काहीच म्हणजे अशी कोणतीही अडचण नाही. ज्यांच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा श्रीकृष्णाच्या फोटोच्या आसपास तुम्हाला गाय ठेवता येईल. आता गायीची मूर्ती नेमकी कशी असावी, तर गायीची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूत घेऊ शकता. पितळेची असते किंवा मग चांदीमध्ये सुद्धा गाय मिळते. आजकाल बाजारामध्ये विविध स्वरूपाच्या विविध धातूमध्ये आपल्याला गायीच्या मूर्ती मिळून जातात, पण त्यामध्ये भरीव असलेली जी मूर्ती असते तीच आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची असते. कारण आपण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती ठेवतो तर त्यासुद्धा पोकळ ठेवत नाहीत, भरीव ठेवतो. आणि त्यामुळे गायची मूर्तीसुद्धा भरीव असलेली मूर्ती आणावी आणि तिची देवघरामध्ये स्थापना करावी. आता गायीच्या स्थापनेसाठी कोणतीही विशेष विधी नाही. जसं आपण एखादी मूर्ती आणतो आपल्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी, तिला कसं पंचामृताने किंवा दह्या दुधाने स्नान घालतो, म्हणजे सुरुवातीला आपण ती मूर्ती असेल तर तिला पाण्याने स्नान घालतो, त्यानंतर दही, दूध किंवा पंचामृत वापरून तिचा अभिषेक करतो, नंतर पुन्हा पाण्याने स्नान घालून कपड्याने स्वच्छ करून धूपदीपाने ओवाळून गंधपुष्प वाहून तिची स्थापना करतो. अगदी त्याच पद्धतीने गायची मूर्तीसुद्धा आपल्याला ठेवायची असते. तर अशी मूर्ती फक्त तुम्ही घरी आल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि जसं तुम्हाला सांगितलं की धूपदीपाने ओवाळून गंधपुष्प वाहून आणि ज्या दिवशी आपण त्या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये ठेवले तर मग आपण काहीतरी गोडाधोडाचा थोडासा नैवेद्य किंवा खडीसाखरेचा नैवेद्य का होईना त्या मूर्तीला दाखवावा. आणि ती मूर्ती आपल्या घरामध्ये आलेली आहे, आपण तिला एक जिवंत स्वरूपात आता पूजणार आहोत, तर एक गोड पदार्थ झालाच पाहिजे किंवा मग त्या गोष्टीचा काहीतरी आनंद उत्सव झाला पाहिजे आणि म्हणून आपण नैवेद्यसुद्धा ठेवायला अजिबात विसरू नये. ज्यांनी अशी मूर्ती घेतलेली आहे की तिला पाण्याचा हात लागलेला चालणार नाही, त्यांनी फक्त रोजच्या देवपूजेमध्ये ती मूर्ती सुद्धा खाली काढून घ्यायची, स्वच्छ कपड्याने पुसायची आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवायची. असा आपला दिनक्रम चालू ठेवायचा. पण आंघोळ घालण्यासारखे असेल तर तिला रोज आंघोळ घालावी. तसेच तुम्हाला माहिती असेल की स्वयंपाक आपण दररोज करताना पहिली पोळी गाईला आणि शेवटची पोळी कुत्र्याला असा नियम पाळावा. आणि ज्या घरामध्ये महिला गृहिणी हे नियम पाळतात तर त्या घरामध्ये बरकत राहते, म्हणजे सुखसमृद्धी टिकून राहते. माता लक्ष्मीसुद्धा कायमस्वरूपी वास्तव्य करते. तुम्ही पहिली पोळी भाकरी म्हणजे जे काही तुम्ही गाईच्या नावाने पहिल्यांदा काढून ठेवण्याचा प्रयत्न करत आहात, गाय भेटत नसेल तर ती पोळी भाकरी जे काही असेल तर ते अगदी छोटंसं बनवावं, त्यालाच चामटी असे म्हणतात. तर एक छोटासा नैवेद्य म्हणूया, तर तो जो काही नैवेद्य पोळी भाकरी गाईच्या नावाने आपण जे काढतो तर ते बनवतानाच खूप छोटंसं बनवायचं, म्हणजे अगदी छोटासा अन्नपदार्थ आणि आपल्याकडून नियम पण पाळला जातोय. तर अशा पद्धतीने तर तो छोटासा नैवेद्य पोळी भाकरी पराठा जे काही तुम्ही बनवलेलं असेल ते आणि तुमच्या घरामध्ये जर गाईची मूर्ती असेल तर तुम्ही ते ठेवावं. आणि मग पुन्हा त्या नैवेद्याचं तुम्ही काय करायचं, तर एक स्वतःला खायला घ्यायचं किंवा मग नंतर तुमच्या आसपास कुठे पक्षी वगैरे येत असतील किंवा मग गाय व्यतिरिक्त तुम्हाला कुत्रा किंवा इतर काही प्राणी दिसत असतील तर त्यांना तुम्ही ते देऊ शकता. म्हणजेच गायमार्फत आपण काही इतर मोठ्या जीवांची सुद्धा सेवा करतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि त्यामुळे तुम्हाला जर हा पर्याय सोयीस्कर वाटला तर तुम्ही नक्कीच त्याचा अवलंब करू शकता. तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी गायीची मूर्ती ठेवायची असेल तर ती तुम्ही याच पद्धतीने ठेवू शकता, म्हणजे याच नियमांचे पालन करा आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी अवश्य ठेवा. तुमच्या व्यापार व्यवसायामध्ये तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना मूर्ती व्यतिरिक्त काही पोस्टर वगैरे चिकटवायचं आहे तर त्यांनी ते कुठे चिकटवावं? तर पश्चिम भिंतीला चिकटवलं तर मग पूर्वेकडे त्या गाईचं तोंड असेल अशा पद्धतीने, म्हणजे पूजा करताना किंवा गाईला नमस्कार करताना आपलं तोंड पश्चिमेला जाईल अशा पद्धतीने तुम्ही ती गाईची प्रतिमा चिकटवून ठेवू शकता, फोटो लावू शकता. किंवा मग जिथं तुमचं दुकान आहे, व्यापार व्यवसायाचं ठिकाण आहे, त्या दुकानाचं शटर म्हणजे दरवाजा उघडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी भिंत दिसते किंवा बाहेरून जेव्हा तुमच्याकडे गिऱ्हाईक येतात आणि गिऱ्हाईकाचे तोंड तुमच्याकडे असताना किंवा तुमच्या दुकानात असताना त्याला ती प्रतिमा लगेच दिसली पाहिजे. तसेच ज्यांना संतती नाही म्हणजेच मूलबाळ काहीच नाही तर त्यांनी आपल्या बेडरूममध्ये एखाद्या टेबलवर गाईची मूर्ती स्थापन केली तिच्या वासरासह तरीसुद्धा चालतं. किंवा ज्यांना आपल्या हॉलमध्ये गाईची मूर्ती ठेवण्याची इच्छा असेल तर तेव्हा कोणीही घरामध्ये प्रवेश करतो त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला लगेच त्या गाईच्या प्रतिमेचे दर्शन झालं पाहिजे, म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला ती गाय दिसली पाहिजे. तर अशा मध्यभागी स्थानावर तुम्ही ती गाय ठेवू शकता. तर गोमातेचे धार्मिक महत्त्वसुद्धा जाणून घेऊया. तर गाईला चार पाय असतात आणि ते चार पाय चार वेदांचे प्रतीक आहे आणि त्याचबरोबर ते हिमालयाचे सुद्धा प्रतिनिधित्व करतात. गाईची पवित्र शिंग त्रिमूर्ती दर्शवतात. त्यामध्ये शिंगाच्या टोकाला ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. गाईच्या डोळ्यामध्ये सूर्य आणि चंद्र राहतात. तिच्या खांद्यावर अग्निदेव, वायुदेव आणि पवनदेव दाखवलेले आहेत. तुम्ही जर कामधेनु गाईची प्रतिमा बघितली तर त्यामध्ये तिचे संपूर्ण विस्तारित जे काही महत्त्व आहे किंवा कुठे काय कुठे काय तिचे स्थान दर्शवलेली असतील तर त्यामध्ये तुम्हाला याचा सुद्धा उल्लेख नक्कीच आढळेल. तर कामधेनु गाईचे दुसरे नाव आहे सुरभी. ज्या लोकांना त्यांचे जीवन अतिशय मंद किंवा निस्तेज वाटतं किंवा त्यांच्या जीवनात त्यांना काहीच रसच उरलेला नाहीये तर त्यांनी शुक्रवारी आपल्या वास्तूमध्ये कामधेनु गाय नक्की ठेवावी. ज्या व्यक्ती कामधेनु गाईसह तिचं वासरू नंदिनीची सुद्धा पूजा करतात तर त्या व्यक्तीला लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तीन प्रमुख देवींचा आशीर्वाद प्राप्त होतो. कामधेनू नावातच सगळं आहे की ती आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकते, आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी आणू शकते. वास्तूमध्ये कामधेनु गाय आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्यामुळे ज्यांना गर्भधारणा होत नाही किंवा मग ज्यांना खूप प्रयत्न केले पण काहीच मूलबाळ झालं नाही तर त्यांनासुद्धा ते मूलबाळ होण्याचे चान्सेस नक्कीच वाढतात किंवा काही ना काही मार्ग त्यावर नक्कीच सापडतो. घरातील सदस्यांचं एकमेकांमधील प्रेम वाढीस लागण्यासाठी सुद्धा गायीची प्रतिमा किंवा फोटो, मूर्ती आपल्या घरामध्ये असणं खूप चांगलं मानलं जातं. समजा जमीन आहे किंवा तिथे व्यवसाय आहे किंवा तिथे काही जागेमध्ये दोष आहे तर तुम्ही जर शेतकरी असाल तर गाय वासरू जर असेल आणि तिथे बांधलं तर नक्कीच त्या जागेचा वास्तुदोष कमी होतो आणि तुम्हाला त्याचा फायदाच फायदा होईल. किंवा आपण फ्लॅटमध्ये राहत आहात, जर घरात वास्तुदोष असेल तर गाईच्या पायाखालची माती आणून ती माती आपल्या घरात अष्टदिशांना ठेवावी, त्यामुळे घरातील संपूर्ण वास्तुदोष कमी होतो. तसेच ग्रहदोष निवारण्यासाठी गाईला एकादशीच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेला किंवा कोणत्याही मोठ्या तिथीला तुम्ही गाईला पुरणपोळी किंवा गूळ चपाती किंवा जी गव्हाची कणिक मळलेली असते त्या पिठामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. हरभऱ्याची डाळ भिजवून आणि मग त्या कणकेमध्ये टाकायची, थोडासा गूळसुद्धा टाकायचा आणि मग तुम्ही तो गाईला खाऊ घालू शकता. तुमचा कोणताही ग्रहदोष असेल, कितीही कठीण काही असेल तर तो निघून जाईल. तुम्ही एकादशीच्या दिवशीसुद्धा हा प्रयोग नक्कीच करून बघा. आपल्या घरातील वास्तुदोष कमी व्हावा म्हणून 8-15 दिवसातून एकदा आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल किंवा मग आपलं जे देवपूजेला आपण पाणी वापरतो ना, तर ते पाणी आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून ते आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांनी किंवा फुलांच्या मदतीने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये थोडं थोडं करून शिंपडावं. गोमूत्राने सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. बऱ्याच आयुर्वेदिक उपचारांमध्ये सुद्धा गोमूत्राचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गाईचा पुत्र म्हणून होतो आणि म्हणून त्याला गोत्र आहे. तसेच आसपास कुठे गोशाळा असेल तर अधूनमधून नक्की भेट देत जा. आता वसुबारस आली आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवेचा लाभ नक्की घ्या आणि नक्की गाईची सेवा करायला विसरू नका. तसेच गाईची मूर्ती नसेल तर नक्की या वसुबारसला खरेदी करा. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच वसुबारसच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.